वर्षानुवर्ष झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे मिळावेत ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. devendra fadnavis विरोधी पक्षामध्ये असताना या विषयावरती त्यांनी अनेक आंदोलनं देखील केली. नंतर मुख्यमंत्री झाल्यावर हा विषय मार्गी लावायला त्यांनी सुरुवात केली. नागपूरमध्ये मालकी हक्क पट्ट्यांचं वितरण सुरू आहे आणि हेच नागपूर मॉडेल मुंबई MMR वगळून राज्यभरामध्ये लागू केलं जाणार आहे. बघूयात.
ही आहे नागपूरच्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या लक्ष्मीनगर भागातली कामगार कॉलनी झोपडपट्टी. इथे राहणारे हे आहेत रामदासजी उईके. 70 वर्षांचे रामदासजी गेल्या 40 वर्षांपासून आपल्याला घराचा मालकी हक्क पट्टा मिळण्याची वाट पाहत होते. सरकारच्या एका निर्णयानं उईके आणि त्यांच्यासारख्या 50,000 झोपडपट्टी मालकांना हक्काचे पट्टे मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय.
2019मध्ये या वस्तीचं आरक्षण हटलं. 2019मध्ये आरक्षण जसं हटलं त्याच वेळेस मी NITकडे गेलो आणि त्यांना म्हटलं का माझ्या वस्तीचं आरक्षण हटलेलं आहे, आता आम्हाला मालकीपट्टा द्या. 2020 आणि 2021 करोना पिरियड असतानासुद्धा NITच्या साहेबांनी खूप मदत केली आणि माझ्या वस्तीतल्या नागरिकांनी खूप मदत केली आणि 2020 आणि 2021ला इथे पूर्ण लोकांना मालकीपट्टा मिळाला.
या झोपडपट्टीच्या जागेवर शैक्षणिक संस्थेचं आरक्षण आहे, त्यामुळे नागपूर महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यासकडून नागरी सुविधा आणि विकास निधी मिळत नव्हता. त्यामुळे सुरू झालेल्या संघर्षात सुरुवातीपासूनच devendra fadnavis आंची साथ मिळाली होती. 2006च्या काळात त्यांनी अनेक वेळा नागपूर सुधार प्रन्यासवर मोर्चेही काढले होते. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर मालकी हक्क पट्टे देण्याचा वेग वाढला आणि हा निर्णय नागपूर मॉडेलच बनला.
लोक असं म्हणायचे, खाजगी जमिनीवर बसलेल्या झोपडपट्टीला मालकी हक्क कधी मिळू शकत नाही, कधीतरी त्याच्यावर बुलडोजर चालेल. पण आपण नियम बदलले, शासन निर्णय बदलला, जो मालक आहे त्यालाही TDR देण्याचा निर्णय केला आणि त्या माध्यमातून त्या जमिनी घेऊन आणि त्याच्यावर बसलेल्या लोकांना अतिक्रमणधारी न मानता त्यांना त्या जागेचा मालक बनवण्याकरता मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केला.
नागपूर शहरात हा प्रश्न फक्त एकट्या लक्ष्मीनगर झोपडपट्टीचा नव्हता, तर शहरातील घोषित 298 झोपडपट्ट्या आणि तिथे राहणाऱ्या जवळपास 4 लाख नागरिकांचा प्रश्न होता. काय आहे नागपूर मॉडेल? 2016 साली सुरुवातीला टप्पानिहाय झोपडपट्ट्यांची निवड करण्यात आली. त्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं. प्रत्येक झोपड्यांना PTS घर क्रमांक देण्यात आला. 2011च्या आधीचे रहिवासी असलेल्या पात्र झोपडपट्टी धारकांचा शपथपत्र भरून घेण्यात आलं. 1 जानेवारी 2017 पासून घरांची रजिस्ट्री करून द्यायला सुरुवात झाली. हाच पॅटर्न राज्यभर राबवण्यासाठी GR सुद्धा काढण्यात आला.
पट्टा वाटप केल्यानंतर त्यांना जे एक लीगल स्टेटस त्यांना प्राप्त होतं आणि याचा म्हणजे शासनाकडनं किंवा जी एजन्सी ज्याने पट्टा वाटप केला त्यांच्याकडनं परवानगी घेऊन त्यांना उद्या त्याच्यावर लोनही घेता येतं, जेणेकरून जर घर त्यांना व्यवस्थित करून घ्यायचं असेल किंवा इतर काही पर्पजसाठी फायनान्स रेज करायचा असेल तर तो त्यांना रेज करता येतो. म्हणजे एक स्वरूपाची त्यांची तिथे मालकी हक्क किंवा एक लीगल स्टेटस जे आहे त्या लँडवरची ती त्यांना प्राप्त होते.
आज झोपडपट्टीवासियांना जमिनीची मालकी मिळत आहे आणि सरकारच्या ज्या विविध डिपार्टमेंट आहेत, जसं की कलेक्टर ऑफिसकडनं नजूलच्या जमिनीवरती पट्टे वाटप सुरू आहे, कॉर्पोरेशनकडनं कॉर्पोरेशनच्या जागेवरती या स्लम्समध्ये पट्टे वाटप सुरू आहे आणि NITकडनं NITच्या जागेवरती पट्टे वाटप सुरू आहे. हे पट्टे वाटप झाल्यानंतर नुसतं एक कागद मिळत नाही, तर प्रत्येक व्यक्तीला रजिस्ट्री करून मिळते, म्हणजे खऱ्या अर्थानं ते जमिनीचे मालक होतात.
2017 पासून गृहनिर्माण विभागानं मुंबई आणि उपनगर वगळता हा शासन आदेश संपूर्ण राज्यासाठी लागू केला. गेल्या 8 वर्षात 10,220 झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काच्या पट्ट्यांचं वितरण करण्यात आलंय.
शहरातील 49,000 झोपडपट्टी धारकांना पट्टे वितरण करण्याची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यामध्ये आहे. मालकी हक्काचे पट्टे मिळत असल्यामुळे झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना स्थायी नागरिकत्व मिळतं. त्यामुळे या नागरिकांच्या सामाजिक आणि आर्थिक व्यवहारामध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळत आहे. सोबतच यांच्या गुन्हेगारीच्या प्रमाणामध्ये देखील मोठी घट झाल्याचं दिसून येत आहे आणि हेच सकारात्मक बदल राज्याच्या इतर शहरात देखील होण्याची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहडे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.